नमस्कार, N twenty four Jintur न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या वतीने दर्पण दिनानिमित्त पहिल्या महिला.
मी शेख शकील, मराठी पत्रकार संघाचा अध्यक्ष, माझे सहकारी बालाजी शिंदे साहेब कार्याध्यक्ष. आम्ही मराठी पत्रकार संघाच्या वतीनं दिनांक सात जानेवारी रोजी सायंकाळी शहरातील भाजी मंडईमधील कन्या प्रशाला मैदानात जगप्रसिद्ध व्याख्याता श्री गौरी सावंत यांचे समाज आणि मातृत्व या विषयावर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. या गौरी सावंत यांनी एड एड्सग्रस्त मुलांसाठी तसेच तृतीयपंथी नागरिकांसाठी त्यांना समाजात सन्मानाने जगता यावं यासाठी भरीव काम केलेले आहे. आज भारतातील तृतीयपंथीय नागरिक जे काही सुखी, समाधानी आणि अभिमानाने जीवन जगत आहे ते श्री गौरी सावंत यांच्या कार्याची पोचपावती म्हणलं तरी वावगे ठरणार नाही. तर अशा जगप्रसिद्ध व्याख्याता आपल्या शहरामध्ये दिनांक सात जानेवारी रोजी संध्याकाळी सहा वाजता कन्या प्रशाला मैदानात आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी येणार आहेत. मी तालुक्यातील सर्व नागरिक, महिला, भगिनींना नम्र विनंती करतो की आपण या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. नमस्कार.
मग शाळेमध्ये कधी तू बाईंना विचारलं नाही नपुसकलिंगीचा अर्थ काय? आम्ही आकाशातून आलोत का, जादू होत का आम्ही? ए इधर आ रे, क्या रे राजू, आमची खूप मस्करी उडवली जाते. ए राजू मैं सिग्नल पे खड़ी थी रे, गाडी आया रे, गोविंदा आया रे, असं रिअल आम्ही बोलतो. एवढा माझा टोन तुला कधी वाटलं? किती जण असं बोलतात तुम्ही सांगा. And why looked at as a fun part? त्याच्यावर कोणी ऑब्जेक्शन घेणार आहे का? मिरची लागलं आम्हाला लागते मिरची, त्याच्यावर कोणी बोलणार आहे का? सहजी कोणी येऊन टपली मारून जा, एवढे सोपं होत का गं आम्ही? मग का प्रश्न पडत नाहीत की तुम्हाला एवढे आले कुठून हे तृतीयपंथी? आम्हाला सुद्धा जन्म देणार, मला माझ्या कांचनम्माने जन्म नाही दिलाय, पण ती एक आई म्हणून सक्षम तर आहे. माझ्या बायोलॉजिकल फॅमिलीने मला डिनाय केलं, माझ्या रक्ताच्या नात्यांनी मला दूर केलं, पण ह्या परक्या लोकांनी मला केलंच ना. आयुष्यामध्ये मी मरणार तर ह्यांच्यामध्येच मरणार आहे ना. मलाही माहिती की जाताना मला ह्यांच्याच खांद्यावरून जायचंय. मग तो माझ्या नशिबाचा भाग असेल की माझ्या रक्ताच्या नाती नसतील, पण तुम्ही दिलेला त्रास का म्हणून? आज आमचे कितीतरी हिजडे हॉस्पिटलमध्ये डॉक्टर हात लावायला तयार होत नाही, डॉक्टरांना माहिती नसतं, या सगळ्या गोष्टींचा त्रास होतो.
मी एक, अरे माझे वडील वारले, मला माझ्या मावस भावाने आता कंडोलन्स लिहिला, तर मी म्हटलं कोणाचा कंडोलन्स, तर त्यांनी लिहिलं दादा. आणि मला कळतंय गणपतीच्या देवळामध्ये की माझे
एखाद्या वेब सिरीजला शोभेल असं गौरी सावंत यांचं आयुष्य आहे. वयाच्या सतराव्या वर्षी गौरी सावंत यांनी घर सोडलं, कारण त्यांचा जन्म गौरी म्हणून नाही तर गणेश म्हणून झाला होता. बाहेरून पुरुष असलेला गणेश आतून स्त्री होता, म्हणून घर असो अथवा शाळा या गणेशला मुलं चिडवायची. घरून पळून गेलेल्या गणेशने ठरवलं होतं आपण बाई व्हायचं आणि गणेशची गौरी झाली. आपण टाळ्या वाजवत लोकांकडे भीक नाही मागायची हे गौरीने ठरवलं. गौरीला कळालं की सरकारच्या नजरेत तृतीयपंथी अस्तित्वातच नाहीये, त्यांना काहीच हक्क नाहीये. मोठा कायदेशीर लढा दिल्यानंतर गौरी सावंत यांच्यामुळेच सरकारी कागदावर थर्ड जेंडर अस्तित्वात आलं. आज कुठलेही तृतीयपंथी बाळ दत्तक घेऊ शकतो, त्यांचं श्रेय जातं ते गौरी सावंत यांनाच. सखी चार चौघी या संस्थेच्या माध्यमातून गौरी तृतीयपंथींसाठी आणि एड्स झालेल्या रुग्णांसाठी काम करतात. त्यांचा हा प्रवास अनेकांसाठी प्रेरणादायी आहे.
इश्यूज एवढे गंभीर आहेत, आम्हाला जर तुम्ही नाही हाताळणार तर ते स्फोट होणारच ना. मग ते छोट्या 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 ठिकाणी आक्रोश दिसतो. आई वडील बोलत नाही, बहीण भावांना पैसा हवा असतो. सातबारावरून तुम्ही नावं काढून घेता, बहिणी भावा पैसे घेतात, आई वडिलांचे दागिने वाटून घेणार. कोणाकडे मागणार ताई? हक्क आम्ही ज्याच्या जन्माला आलो तो तुम्ही देत नाही आहात. बाजूला आमच्या कोणी बसायला तयार नाहीये. आणि अपेक्षा असतात की तुम्ही नटून थटूनच आलं पाहिजे, डिसेंटसी. कोण डिसेन्सीने भीक देणार सांग ना? I have to survive ना. Who is going to take my appraisal? मला कोणी मला तू जेवलीस का? अगं तुम्ही आत्तापर्यंत तुझ्या आयुष्यात किती तृतीयपंथींना तू कधी विचारलेस बाबा? आज जे मला असे विचारतेस ना ताई ह्या प्रश्नाचं उत्तर काय त्या, असं कधी कोणाला नुसती स्माईल तरी दिलीस का ग तू? कधी विचारलेस का क्या करीना खूबसूरत दिखतीये तू, एकदम हिरोईन लागतीये, कधी बोललीस? हे ती लोक आली भीती वाटते.
भीती वाट
ए मम्मा मी नाही, मी नाही, I won't sit there like this like this नाही.
हं, ही मानसिकता बदलायला हवी समाजातली, जी अनेक वर्षांपासून चालू आहे. मला वाटतं तुम्ही पण तुमच्या एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं होतं की ज्या वेळेला तुम्ही लहान होता तेव्हा तुमचंही तसंच होतं की तुम्हालाही भीती वाटत होती त्या गोष्टीची.
मला टी व्हीवरची उषा उत्तप बघून, तिच्यातली बाई बघून I was fall in love with Usha Uthup. मोठी टिकली लावावी, लांब मंगळसूत्र घालावं, स्वामी समर्थांचं एक पेंडल असावं, लांब मंगळसूत्र आमच्या शाळेतल्या बाई जसा बुचडा घालून यायचे आडुलकर मॅडम तसं यावं. I to feel like that की उषा उत्तप पण कशी छान दिसते नटलेली.
हं.
इला अरुणचा आवाज पुरुषी आहे पण तो गोड आहे.
करेक्ट.
पण when I was in Signal, जेव्हा मी फर्स्ट टाइम सिग्नलवरती उभी राहिली ते माझ्या पायात चप्पलही नव्हती. मग त्या दिवशी मी आयुष्यातली माझी सिंड्रेला होती विदाऊट शूज.
खूपदा प्रयत्न केला सगळ्या गोष्टींना, लांबून लांबून घराच्या बाहेरून फिरलेली आहे. स अरे माझे वडील वारले, मला माझ्या मावस भावाने आता कंडोलन्स लिहिला, तर मी म्हटलं कोणाचा कंडोल, तर I the Indian citizen. Doctor Babasaheb आंबेडकरांच्या संविधानामध्ये लिहिलेलं आहे I the Indian citizen, त्याच्यामध्ये कुठेही लिहिलेलं नाही I the male person I the female person. Try to understand. म्हणजे जेंडरची एवढी बारीक लाईन एवढी छोटी केलेली आहे की I the, मला आज जो अधिकार दिलेला आहे वोटिंगचा अधिकार, ही एकच अशी गोष्ट आहे लोकशाही की ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमचा अधिकार आहे, तुम्ही सजाण आहात, सुजाण आहात आणि ह्या वेळेस तुमचा डिसिजन असणार आहे. तर मतदान किती महत्त्वाचं आहे. तुम्ही भारताचे नागरिक आहात, कोणाविषयी आकस कस काही ठेवू नका. आणि मला वाटतं की स्त्री पुरुष त्यांच्या शर्यतीमध्ये आता आम्ही पण आहोत, हाही विचार तुम्ही करा. उद्या तुमच्यापैकी कोणी एखादा ट्रान्सजेंडर असेल जो मला आज ऐकत असेल, सो बी पॉझिटिव्ह. भरतीसाठी ॲप्लिकेशन केलं होतं पोलीस भरतीमध्ये, त्यांना जर आम्ही इथपर्यंत तयार केलं आणि पोलिसांनी त्यांना घेतलंच नाही आरक्षण या मुद्द्यावरून, आणि जर तो हिजडा आज एवढा शिकून पुन्हा सेक्स वर्कमध्ये जाणार आहे, तर मी दहा वर्ष अजून पाठी जाते. That is our failure as a leader. मग दूसरे हिजड़े क्या करने का है गुरु, वो इतना पुलिस भर्ती का आपने उसको पढ़ाया लिखा है, पुलिस में उसको नौकरी नहीं मिला, मैं नहीं करती बाबा, मैं पैसा कमाती है. What is a Sarva Shiksha Abhiyan? जेव्हा माणूस कमवायला लागतं तेव्हा त्याला शिक्षण ते घेणं सोपं आहे का? तसं झालेलं आहे आयुष्य. तुम्ही काहीच करायला तयार नाही. आणि आज जर या प्लॅटफॉर्मवरती जर आम्हाला नोकऱ्या पोलीस भरती वगैरे नाही दिलं तर येणारा समाज तुम्हाला तिथेच दिसेल आणि त्याला त्याला आणि त्याला जबाबदार तुम्हीच आहात.
एक ताली उन सभी के लिए जो ताली बजाते थे, वो अब बजवाएंगे.
तू मुश्किल दे दे भगवान, मैं आसान करूं. तू दे दे तपती रेत, मैं गुलिस्तां करूं. तू पहाड़ बना दे जितने, मैं उनमें सुरंग बनूं. तू लाख गिरा दे बिजली मुझ पे, मैं तो सतरंग बनूं.